महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीच्या श्री खंडोबा देवाची सोमवती यात्रेला सुरुवात झाली. देवाची पालखी सोहळा करा स्नानासाठी जेजुरी गडावरून करा नदीकडे मार्गस्थ झाला. येळकोट येळकोट जय मल्हार असा जयघोष करीत भाविकांनी भंडाऱ्याची उधळण केली. यावेळी संपूर्ण जेजुरीगड भंडाऱ्याने न्हावून निघाला होता. सोमवती या दिवशी पर्व काळाची संधी असल्याने जेजुरी गडावरून खंडोबा देवाचा पालखी सोहळा करा नदीवर प्रस्थान ठेवत असतो. मंदिर प्रदक्षिणानंतर श्री खंडोबा व म्हाळसादेवीची उत्सवमूर्ती पालखीत ठेवण्यात आली. गडावरून सोहळा निघताच हजारो भाविकांनी देवाचं लेणं असणाऱ्या पिवळा गर्द भंडाऱ्याची उधळण करीत खंडेरायाचा जयघोष केला. येथील देवस्थान विश्वस्तांसह शहरातील 18 पगड जाती धर्मातील समाज बांधव, ग्रामस्थ, पुजारी, सेवेकरी, मानकरी, खांदेकरी आदींनी हा सोहळा याची देही याची डोळा अनुभवला. नववर्षाच्या पूर्वसंध्येला फाल्गुन महिन्यातील अमावस्येनिमित्त भरलेल्या सोमवती यात्रेत सुमारे 2 लाखांवर भाविकांनी जेजुरीत गर्दी केली होती. सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हारच्या जयघोषात मुक्त हस्ताने भंडारा खोबऱ्याची उधळण करीत भाविकांनी कुलदैवताचे दर्शन घेतले. सोमवती अमावस्येनिमित्त भरलेल्या खंडोबा यात्रेत राज्यभरातून भाविक जेजुरीत आले होते. उद्या दिनांक 9 एप्रिल रोजी चैत्र मासारंभ आणि गुढीपाडवा असल्याने भाविकांनी काल रविवारपासूनच जेजुरीत गर्दी केली होती. आज दिवसभर अमावस्येचा पुण्यकाल असल्याने दुपारी 1 वाजता पालखी सोहळा कऱ्हा स्नानासाठी काढण्यात आला. पेशव्यांच्या इशारतीत आणि बंदुकीच्या फैरी झाडत सोहळ्याला सलामी देण्यात आली. पालखीचे मानकरी खांदेकरांनी देवाची पालखी उचलली. मुख्य मंदिराला प्रदक्षिणा घालून पालखी बालदारीत नेण्यात आली. देवाच्या सेवाकऱ्यांनी उत्सवमूर्ती पालखीत स्थानापन्न केल्या आणि निघाला देवीच्या उत्सवमूर्तीचा पालखी सोहळा करा स्नानासाठी गडकोटावर बाहेर पडला. यावेळी देवसंस्थांचे मुख्य विश्वस्त, व्यवस्थापक, कर्मचारी उपस्थित होते. गडकोटाबाहेर सोहळ्याने प्रस्थान ठेवल्यानंतर पायरी मार्ग, ऐतिहासिक चिंचबागेतील गौतमेश्वर मंदिर मार्गे जानुबाई चौकातून सोहळ्याने शिवाजी चौक मार्गे करा नदीकडे कूच केली. सायंकाळी 5 वाजता देवाच्या उत्सव मूर्तीचे करा स्नान उरकून सोहळ्याने माघारीचे प्रस्थान ठेवले.
नमस्कार, येळकोट येळकोट जय मल्हार. मी डॉक्टर राजेंद्र खेडेकर, विश्वस्त श्री मार्तंड देव संस्थान जेजुरी. आज सोमवती अमावस्या, पूर्ण दिवसाची सोमवती अमावस्या या ठिकाणी श्री मल्हार नगरी मार्तंड देव संस्थान जेजुरी मल्हारगड या ठिकाणी संपन्न होत आहे. आपण बघत असाल, संपूर्ण वातावरण हे भक्तिमय, चैतन्यमय झालेलं आहे. नुकतीच देवाची पालखी करा नदीच्या स्नानाकडे निघालेली आहे. उत्सव मूर्त्या पालखीमध्ये ठेवून त्यांची प्रस्थान जे पायरी मार्गामार्गे करा नदीकडे झालेले आहे. सध्याची पूरग्रस्त दुष्काळग्रस्त परिस्थिती बघता मार्तंड देव संस्थांच्या वतीनं गावात ठिकठिकाणी आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीत टँकरची व्यवस्था केलेली आहे. त्याच पार्श्वभूमीवर करा नदीच्या ठिकाणी पाण्याच्या अभावी देवाचं स्नान सुरळीत व्हावं यासाठी या ठिकाणी लगतच्या भाविकाच्या विहिरीतून पाणी घेऊन एक तळं तयार करून त्या ठिकाणी देवाचे करा नदी स्नान संपन्न होणार आहे. यासोबतच भक्तांसाठी या ठिकाणी महाप्रसाद मोफत या ठिकाणी सोयीसुविधा केलेली आहे. आज गाभारा बंद असला तरी भाविकांचे जेवढं सुसह्य असं दर्शन होईल याची व्यवस्था विश्वस्त मंडळांच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. इतकंच नव्हे तर बाजूला दोन अशा सुसज्ज रुग्णवाहिनी उभे आहेत, ज्याद्वारे आपत्कालीन काही व्यवस्था होईल, गर्दी होणार नाही, चेंगराचेंगरी होणार नाही, तर याची काळजी विश्वस्त मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेली आहे. इतकंच नव्हे तर पोलीस प्रशासन असेल, कमांडो असेल, सुरक्षा पथक तैनात आहे, ज्यातून चोरीच्या घटना किंवा इतर काही होणार नाही. भाविकांसाठी या ठिकाणी थंड पाण्याची व्यवस्था या ठिकाणी दोन ठिकाणी केलेली आहे. अशा पद्धतीने पालखी पायरी मार्गाने गेल्यानंतर खाली करा नदीचं स्नान या ठिकाणी जवळपास 5000 भाविकांसाठी मोफत अन्नप्रसादाचं अन्नछत्राचं महाप्रसादाचं नियोजन केलेले आहे. ठिकठिकाणी पूर्ण पालखी मार्गावर थंड पाण्याचं, लिंबू सरबताचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे, जेणेकरून हा संपूर्ण सोमवती अमावस्येचा देवाचा उत्सव जो सर्वात मोठा मानला जातो हा निर्विघ्नपणे पार पाडला जाईल. थोडक्यात श्री खंडोबा म्हणजे श्री शंकर आणि म्हाळसाई म्हणजे पार्वती यांचा हा विवाह सोहळ्यानंतरची असलेली ही देवाची वरात एक प्रकारे मानली जाते. हा सोहळा निर्विघ्न होण्यासाठी विश्वस्त मंडळाच्या वतीनं पुरेपूर अशी काळजी घेण्यात आलेली आहे. येळकोट येळकोट जय मल्हार.